पूर्णा तालुक्यातील श्री क्षेत्र आहेवाडी येथे प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री सदगीर महाराज, हिरागिरी महाराज, रामगिरी महाराजांची यात्रा महोत्सव दिनांक 2 एप्रिल पासून सुरू झाले असून ज्ञानेश्वरी पारायण व भागवत कथा या यात्रा महोत्सवाचे मुख्य आकर्षण असून यावर्षी हबप रुपालीताई सावने परतुरकर यांनी आपल्या मधुर वाणीतून भागवत कथा कथन करत बोलताना म्हणाले की मनुष्य जीवनात जीवन जगताना मैत्रीभाव, सेवाभाव, श्रद्धाभावाला अधिक महत्त्व दिल्यास मनुष्य सुखी होऊ शकतो. ईश्वर भक्ती, दानवृत्ती ही आपल्या जीवनात असल्यास आपल्याला खरा परमात्मा प्राप्त होऊ शकतो. कलियुगातही त्यांनी सविस्तर कथा सांगितली. 7 दिवस चाललेल्या भागवत कथेचा पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घेतला. यावेळी सायंकाळी प्रसिद्ध कीर्तनकार हबप अच्युत महाराज दस्तापूरकर, हबप सोपान महाराज मोरे, हबप माऊली महाराज आळंदीकर, शिवाजी महाराज देशमुख, हबप माऊली महाराज दुरकर, हबप रामप्रसाद महाराज खैरे यांच्या कीर्तनाचा पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घेतला. तर दर दिवशी यजमानांनी महाप्रसाद अन्नदान दिले. तर या यात्रेचे मुख्य आकर्षण वांग्याची भाजी व भाकरी असते. समाप्तीच्या दिवशी हा महाप्रसाद ग्रहण करण्यासाठी परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यातून भाविक भक्त हजेरी लावतात. वरील यात्रा महोत्सवासाठी मठाधिपती महंत नारायण गुरु यांच्या मार्गदर्शनाखाली तर आशिषानंदगिरी महाराज, नवनाथ महाराज, सिप्रानंदगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या यात्रा महोत्सवासाठी छगन मोरे, बाळासाहेब मोरे, हरिभाऊ मोरे, गंगाधर मोरे, दिगंबर खंदारे, नागोराव खंदारे, कुंडलिक मोरे, दिगंबर घाटोळे, योगेश खंदारे, तुकाराम खंदारे, शेषराव खंदारे सह आहेरवाडी गावकऱ्यांनी परिश्रम घेतले.
मायविद्येने त्याला लहानाचं मोठं केलं. शंभरासुराला कळालं, दाल में कुछ काला है, अरे पुरी दाल काली है. हा तोच होता प्रद्युम्न, मागच्या जन्मात जो कामदेव होता. श्रीकृष्णाची या सौंदर्यापुढे लक्ष्मी बोलवणी झाली वेडे. झोपल्या का काय तुम्हाला कर्मा का गरमायले काय कर्म तुम्हाला हवा सुटायला लागली. श्रीकृष्णाच्या या सौंदर्यापुढे लक्ष्मी बोलवणी झाली वेडे. मदन पोटा आला बा पुढे, ते तो कोणीकडे इंद्रचंद्र. गोस्वामी तुलसीदासजी म्हणतात, जब यदुवंश कृष्ण अवतारा, होई हरण महामहिभारा. कृष्ण तनय हो यही पति तोरा, वचन अन्यथा होई न मोरा.
जब यदुवंश कृष्ण अवतारा, होगी हरण महाबलवारा. जब शिव तिसरा नयन उघारा.
कार्यक्रम आहे. काय वैशिष्ट्य आहे कार्यक्रमाचं?
श्री सद्गुरू सदगीर महाराज, हिरागिरी महाराज व गुरुवरी रामगिरी महाराज यांचा यात्रा महोत्सव व या यात्रा महोत्सवामध्ये 2 तारखेपासून भागवत कथेला प्रारंभ झाला आणि जी भागवत कथा होती ती रुपालीताई सवने यांच्या मुखारविंदातून आहे आणि आज तिचा शेवट झाला कथेचा. आणि जो नित्यनियम आहे गुरूंचा तो हे सकाळी 5:45 वाजता आरती, आरती झाल्यानंतर पारायण, पारायणानंतर परत सत्संग होतो, सत्संग झाल्यानंतर परत कथा, कथानंतर परत संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम असतो. कीर्तन 7 दिवस कीर्तनाचा कार्य ठेवलेलं असतंय. आणि जे गुरुचा जो कार्य आहे, गुरुचं कार्य आहे तो विशेष म्हणजे जवळच्या पंचक्रोशीमधून जे भाविक भक्त येत आहेत ते फक्त आणि जे भाजीचा भंडारा, जे 100 क्विंटल वांग्याची भाजी होते ती भाजी म्हणजे जवळ परभणी, हिंगोली, नांदेड तिन्ही जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे व सर्व महाराष्ट्रामध्ये आमच्या गुरुचा हा भाजीचा कार्यक्रम, हा भंडारा खूप प्रसिद्ध असल्यामुळं ज्या ज्या भाविकांना जवळच्या पंचक्रोशीमधून असतील, महाराष्ट्रामधून असतील, यांनी ह्या भाजीचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा, एवढीच माझी गुरुचरणी प्रार्थना.
यात्रेला 2/4/2025 पासून सुरुवात झालेली आहे. त्यांची सांगता 10/4/2025 या दिवशी आहे. सकाळी श्रीची आरती 5:45 वाजल्यापासून सुरुवात होते. नंतर 10 वाजल्यापासून तर 5, 4:30 वाजेपर्यंत कुस्त्या चालतात. कुस्त्या चांगली भव्य असते आमच्याकडे, त्याचा जनतेने लाभ घ्यावा. आणि नंतर 4 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत भाजी भाकरीचा कार्यक्रम असतो. तो घेण्यासाठी सर्व भाविभक्तांना विनंती आहे की आपण भाजी भाकरीचा प्रसादाचा लाभ घ्यावा, विनंती.